ज्याचा विषय आहे आजची युवा पिढी आणि साहित्य. तर सर्वप्रथम युवा पिढीचे नेतृत्व करण्यासाठी मी आपल्यासमोर बोलावत आहे लेखक, कवी आणि प्रबोधनकार श्री Rameshwar More यांना. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं सहर्ष असं स्वागत करत आहे करायचं आहे.
सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित संमेलनाचे अध्यक्ष, स्वागताध्यक्ष आणि आजच्या सत्राचे सत्राध्यक्ष, सर्व पाहुणे. खरं पाहिलं तर आजची युवा पिढी आणि साहित्य हा विषय व्यासपीठाला मिळावा यासाठी काहीतरी कारण असलं पाहिजे. कारण समाजापुढं कुठलीही गोष्ट येत असताना त्याला पार्श्वभूमी असल्याशिवाय ते विषय पुढे येत नाहीत. पुण्यासारख्या महानगरामध्ये आपण सर्वजण राहतो आणि या ठिकाणी राहत असताना बेभान झालेले तरुण आपल्याला ज्यावेळी रस्त्याने दिसतात त्यावेळी आमच्या बोराडे सरांना विषय सुचला असावा की आजची तरुण पिढी आणि साहित्य. कारण साहित्य या शब्दाचा ज्यावेळी आपण अर्थ पाहतो किंवा साहित्य म्हणजे काय याच्याकडे ज्यावेळी आपण पाहतो त्यावेळी त्याची गरिमा आपल्या लक्षात येऊ लागते. साहित्य हे काय करत असतं तर वास्तवाचं भान आपल्याला देत असतं. तुम्ही बघा, जी माणसं साहित्य वाचतात, पुस्तकं वाचतात, ती जगापेक्षा वेगळी असतात. आणि ज्यांना जगापेक्षा वेगळं काहीतरी करायचंय आणि काहीतरी करून दाखवायचंय त्यांनी तर साहित्य वाचलंच पाहिजे. पण साहित्यातून काय होतं तर तुम्ही जर पाहिलं असेल तर मोठमोठी लोक आपल्या बोलण्यातून ते व्यक्त होत असतात. मगाशी आवटी सरांनी देखील सांगितलं की साहित्य काय करतं, नम जोशी सरांनी देखील सांगितलं साहित्य काय करतं. दोन विचार प्रवाह, दोन व्यक्ती आपल्याला या समाजामध्ये पाहायला मिळतात. त्यातला पहिला विचार प्रवाह आहे की जे आहे, जे चाललंय ते चालू दे, जे चाललंय तेच खरंय. आणि दुसरा विचार प्रवाह आहे, हे जे चाललंय हे बरोबर नाहीये, हे चाललंय ते बदललं पाहिजे. आणि विचार हा विचार पेरणारे जे कोणी असतात ते साहित्यिक आणि साहित्य वाचणारे. म्हणून हा विचार आपल्या सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणून सर्वात अगोदर साहित्य समजणं महत्वाचं आहे. आतापर्यंत अनेक साहित्यिकांनी साहित्य निर्माण केलं, पण त्याला साहित्य निर्माण करत असताना काही विचार, काही प्रेरणा लक्षात घ्याव्या लागतात. ज्यावेळी आम्ही समीक्षक, मी पुणे विद्यापीठाचा विद्यार्थी आहे आणि आम्हाला विद्यापीठानं बंधनकारक केलं की शोध निबंध सादर केल्याशिवाय कला पारंगत ही तुम्हाला पदवी मिळणार नाही. म्हणून ज्यावेळी आम्ही संशोधनाच्या अंगाने विचार करू लागतो त्यावेळी एका लेखकाला तपासत असताना लेखकदृष्ट्या साहित्याचा अभ्यास करत असताना काही गोष्टी आमच्या लक्षात येऊ लागतात की ज्यावेळी साहित्य निर्माण होतं त्याला त्या ठिकाणची परिस्थिती, स्थिती आणि त्याच्या शेजारी असणारी जी भौगोलिक स्थिती ही कारणीभूत असते आणि मग ते साहित्य निर्माण होत असतं. मग आता तरुण आणि साहित्य हा विषय ज्यावेळी आपण हाताळतो त्यावेळी आज लिहिणारे लेखक आणि तरुणांबद्दल लिहिणारे लेखक या दोन्ही गोष्टींचा विचार आपल्याला करावा लागतो. कारण तरुणांबद्दल अनेक लोक अनेक प्रकारे लिहितात, कारण तरुण सगळ्यांना चांगलाच दिसेल असं काही नाही. तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की रस्त्यावर चालणारा बेभान तरुण जरी असला तरी पुस्तकात डोकं घालून बसणारा सुद्धा तरुणच आहे. आणि ह्या देशाचं भवितव्य जर कुणावर आधारित असेल तर ते तरुणावर आहे, कारण जिथे तरुण नसेल ते काहीच तरुण जाणार नाही. म्हणून आजच्या युवा पिढी आणि साहित्य या विषयाच्या अंगाने विचार करत असताना आपण म्हणतो की जनरेशन झेड आलंय, आपण ज्याला जेन झी असं म्हणतो, या जनरेशन झेड मध्ये कुठं आपला तरुण चालला हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. कारण ज्या वेळेला काहीतरी त्याला लिहायला सांगितलं जातं त्यावेळी तो अलगदपणे आपल्या खिशात असणारा मोबाईल काढतो आणि हे पुढे गेलेलं तंत्रज्ञान त्याच्यातलं चॅट जीपी नाव चॅट जीपीटी नावाचा ऍप काढतो आणि त्याला जर सांगितलं की आता तू तरुणावर बोल, तर जे चॅट जीपीटी सांगेल तो बोलतो. तर असा तरुण साहित्याला अपेक्षित आहे का? तरुणांचा साहित्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय असला पाहिजे? कारण जगण्याचं भान जे देतं त्याला साहित्य म्हटलं जातं. आणि हे जर जगण्याचं भान आपण या आधुनिक तंत्रज्ञानाकडून घेतलं तर आमचे मोठमोठे झालेले लेखक त्यांचं काय करायचं? आत्ताच मगाशी बोलत असताना एक प्रश्न समोर आला की आजचा तरुण काय वाचतोय, काय वाचतोय आजचा तरुण? तर हा तरुण कादंबऱ्या वाचण्याच्या भानगडीत पडत नाही. आमच्या आवटी सरांनी जाता जाता सांगितलं की तरुणांनी जास्त वाचावं असं काही नाही, पण काय वाचावं हे त्याला कळालं पाहिजे. आमचा तरुण काय करतोय आज, काय वाचतोय? जो तरुण वाचतोय तो काय वाचतोय? कारण आत्ताचा जमाना आहे, आमच्या अध्यक्षात यांनी मगाच सांगितलं की सगळे विद्यार्थी हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे आहेत. तर आजचा तरुण काय वाचतोय? फेसबुकला लिहिलेलं वाचतोय, व्हॉट्सअपला लिहिलेलं वाचतोय. त्यानंतर आता ब्लॉगर काही आपल्या समोर येत आहेत तो वाचतोय. पण हे सगळे जरी करत असलो तरी काही तरुण वाचतात आणि लिहितात आणि मग आपल्या समोर काही कादंबऱ्या येतात, जसं की खोल खोल दुष्काळी डोळे, आणि मग तरुणांचं वास्तव आपल्याला समजायला लागतं.
आमच्या भालचंद्र नेमाड्यांनी कोसला लिहिला, तो सुद्धा तरुण आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. आणि मग साहित्याच्या अंगाने ज्यावेळी आपण तरुणाचा विचार करू लागतो त्यावेळी तरुणाचा परिप्रेक्ष्य आपल्या अगोदर डोक्यात येतो, नेमका तरुण म्हणजे काय. कारण आपण एका अंगाने असं म्हणतो की तरुण देशाचं भवितव्य, तरुणाच देशाला पुढे घेऊन जातो, पण हाच तरुण ज्यावेळी व्यसनाच्या विळख्यात सापडतो. आणि आता तर हल्ली आपले जे रिलेशन आहेत, संबंध आहेत, कारण एक प्रश्न आता समोर आला होता की तरुण काय वाचतात, तर सध्या त्याला टेन्शन येतं आणि मग त्या टेन्शन आल्यानंतर तो काहीतरी वाचतो. कारण सध्याचे जे नातेसंबंध आहेत हे कशाचे झालेत की लगेच ते तुटतात आणि लगेच सगळा विध्वंस होतो आणि या विध्वंसातूनच काहीतरी तरुण करत बसतो. तर या सगळ्याला अनुसरून आलेलं जे साहित्य, प्रेमाच्या अनुषंगाने आलेलं साहित्य, हे आजचे तरुण जास्त प्रमाणात आपल्याला वाचताना दिसतात. आणि याचा अजून एक भाग मला विद्यापीठात राहत असताना लक्षात आला, तो म्हणजे असा की तरुण हे तुरुळीक साहित्य वाचतायत आणि बाकीचे तरुण एम पी एस सी स्पर्धा परीक्षेची पुस्तकं वाचतायत, पण काहीतरी वाचतायत हे अत्यंत महत्वाचे. आणि ज्यावेळी काही कादंबऱ्या आपल्या समोर येतात, कारण आमचे एक मित्र आहेत ते आणि सातत्यानं मला सांगत असतात की मी जर लिहिलं की इंद्रायणी साहित्य संमेलनासारखं साहित्य संमेलन कुठेच होणे नाही, तर हे अंतिम वाक्य का ते मी लिहिलेलं आहे. म्हणून साहित्य लिहित असताना हे लक्षात ठेवा की समोरच्या वा वाचणाऱ्याला ते वास्तव असतं, त्याच्याशिवाय दुसरं काही खरं नाही हे वाचणाऱ्याला वाटतं. म्हणून साहित्य निर्माण होत असताना तरुणांच्या दृष्टीने विचार केला गेला पाहिजे की तरुण काय विचार करतोय. आणि जसं की हे व्यासपीठ निर्माण झालेले, अनेक लेखक आहेत, कवी आहेत, पण त्यांना व्यासपीठच नाहीये. म्हणूनच मला वाटतं की आमच्यासारख्या नवोदित लोकांना इथं संधी दिली जाते असं हे इंद्रायणी साहित्य संमेलन. तर असं जर सातत्यानं संध्या येत गेल्या तर तरुण नक्की तुम्हाला या साहित्य क्षेत्रात समृद्ध झालेले दिसतील. तुम्ही म्हणाल असं का, तर सातत्यानं मी आल्यापासून एक गोष्ट ऐकतोय, ती म्हणजे की ज्ञानेश्वर महाराजांच्या सानिध्यामध्ये नगरीच्या जवळ हे साहित्य संमेलन होतंय. एक गोष्ट लक्षात ठेवा की माऊलींनी वयाच्या सोळाव्या वर्षी हे साहित्य संमेलन यशस्वीतेच्या आधी ज्ञानेश्वरी सोळाव्या वर्षी लिहिलेली आहे. म्हणून हे ज्यावेळी तरुणांच्या अंगाने आपण विचार करू त्यावेळी निश्चितपणानं आपण दोन्ही अंगाने विचार करावा. आणि नक्कीच निश्चितपणानं मी सांगेन की तरुण वाचतोय, लिहितोय, पण त्याला इंद्रायणी साहित्य संमेलनासारख्या व्यासपीठाची गरज आहे आणि ते उपलब्ध मला करून दिलं याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी बोलवलं, सन्मानित केलं याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय सुंदर विचार आपण इथे मांडलेले आहेत. थोडक्यात सांगायचं तर Rameshwar More सर म्हणालेत की साहित्य निर्मितीमध्ये सभोवतालची परिस्थिती लेखनामध्ये उतरत असते, ज्याचं एक उत्तम उदाहरण.